सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये आज आपण कुपन क्रमांक पासष्टचं उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी या स्पर्धेमधील सर्व नियम, अटी, कुपन कसे चिकटवायचे यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या प्लेलिस्टचा उपयोग करा, त्यावर क्लिक करा, तुम्हाला हव्या त्या प्रश्नाचं उत्तर आणि मार्गदर्शन मिळू शकेल. प्रश्न कुपन क्रमांक पासष्ट, गोसेखुर्दचे आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले? आणि कुपन क्रमांक पासष्टचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे एक्क्याण्णव. पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे एक्क्याण्णव समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. अनेक विद्यार्थ्यांना अजूनही कुपन कसे कापायचे हे कळलेलं नाही. त्यांनी कुपन कापताना फक्त एक लक्षात ठेवा की जो डॉट डॉटचा कात्रीने दिलेला पोर्शन आहे तेवढाच तुम्हाला कापायचा आहे आणि कुपन कापल्यानंतर त्याच्या पाठीमागे पेन्सिलने कुपन क्रमांक लिहून ठेवा, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. मनपूर्वक धन्यवाद.